नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी महाराज तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, सगळं काही तुझ्या मनासारखं होणार आहे. आज तू हा संदेश ऐकलास तर तुझी कुठलीच अपेक्षा अपूर्ण राहणार नाही. हा माझा तुला सुरुवातीलाच शब्द आहे, कारण तुझं कार्य प्रामाणिक आहे ते मी पाहत आहे. तुझी प्रत्येक इच्छा, प्रत्येक मनोकामना आज पूर्ण होईल. विश्वास ठेव बाळा, जिथे विश्वास आहे तिथे सर्व गोष्टी शक्य आहेत. विश्वासाची धार ही नेहमी करकरीत असावी लागते. एकदा का विश्वासाच्या धारेला थोडाही तडा गेला तर ती धार बोथट होते आणि सर्व कार्य व्यस्त होतात. सत्य आणि असत्य यामध्ये एक पावलाचं अंतर आहे. विश्वास ठेवलास तर तुला सत्य दिसून येईल आणि विश्वासच नाही ठेवलास तर तुला सत्यही दिसणार नाही. देव आहे हे तुला जरी दिसत नसले तरी ज्यावेळेस तू संकटात आहेस त्यावेळेस मात्र तुला देवाशिवाय कोणीही आठवत नाही. हे मान्य करत असेल तर स्वामी आई मी तुम्हाला मानतो आणि मी तुमचा प्रिय भक्त आहे अशी कमेंट करायला विसरू नकोस. तू दिलेला प्रतिसाद माझ्यापर्यंत येऊन पोहोचेल आणि तुझ्या मनातील भावना मला समजतील. बाळा, पण भिवू नकोस. तुझ्यावर कितीही अन्याय झाला, तुला कुठल्याही गोष्टीचे सत्य जरी नाही समजले, तुझ्यामध्ये ती क्षमता नाही असेही तुला वाटत असले तर कधीही तू स्वतःला कमी समजू नकोस. कारण देवाने प्रत्येकामध्ये कुठला तरी असा गुण दिलेला आहे जो इतर व्यक्तीमध्ये पाहता येणार नाही आणि तो गुण सर्वांपेक्षा वेगळा आणि श्रेष्ठ ठरतो. मग तुझ्यामध्येही तो गुण मी दिलेला आहे जो तू स्वतः स्वीकार करण्याची ताकद तुझ्यात आहे. आता भिवू नकोस, पाठीमागे पाहू नकोस. मी दिलेल्या शब्दाचे पालन कर आणि पुढील जीवन चलत राहा. त्यामध्ये सुख येतील, दुःखही येतील, पण त्यामध्ये कसे बाहेर पडायचे, दुःखातून कसे मन स्वस्थ ठेवायचे हेही तुला मीच शिकवणार आहे. आणि जर आनंद आला तरी तो आनंद चिरकाल कसा टिकवून ठेवायचा हेही तुला मीच शिकवत आहे. काही व्यक्तींना जीवनात दुःख आले तर ते दुःख ते सोसू शकत नाहीत, त्या दुःखाला ते मात करू शकत नाहीत आणि आपले जीवन ते नष्टही करतात. तसेच एखाद्या व्यक्तीला जर अतोनात सुख मिळाले, अतोनात आनंद मिळाला तर ते सुख, तो आनंद, ते यश त्या व्यक्तीलाही पचवता येत नाही. अरे, जीवनामध्ये मूल होणं हे खूप सोपी गोष्ट आहे, पण मुलाचं पालनपोषण करणं, मुलाचं रक्षण करणं हे फक्त त्याच्या आईलाच माहिती आहे. बाळा, मी तुझी आई आहे, तू माझं प्रिय बाळ आहेस. माझं सदैव तुझ्यावरती लक्ष आहे. तू काय करत आहेस, कुठे जात आहेस, तुझ्या मनामध्ये कुठल्या विचारांचं चाहूल चालू आहे हे सर्व गोष्टी मी पाहत आहे. मी तुला बाहेरून जरी दिसत नसलो तरी माझा वास तुझ्या अंतरात्म्यात आहे. आता तुला गरज आहे फक्त ती ओळखण्याची. शांतपणे मनाला विचार, तुझा विश्वास किती भक्कम आहे हे तुला आजच समजेल. बाळा, ज्या गोष्टीसाठी तू खूप दिवसापासून माझ्याकडे अट्टहास केलास, ज्या गोष्टी तुला मिळत नाहीत म्हणून तू माझ्यावरती निराशा दाखवलीस, त्या गोष्टीबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण बाळा, मी तुझ्यासाठी सर्वच गोष्टी देणार आहे असे होणार नाही. कारण तुझ्यासाठी ज्या गोष्टी योग्य आहेत त्याच गोष्टी तुला मी देत आहे. विचार कर, मागच्या वेळीमध्ये तुझ्यासोबत अशा काही निराशाजनक गोष्टी घडल्या, त्यामुळे तुला त्याचा खूप त्रास झाला. त्यामध्ये तुझ्या जवळच्या व्यक्ती असतील, जवळचे नाते असतील किंवा तुझे मन असेल, त्याच्यापासून ही तुझ्या मनाला खूप जखमा झाल्या. बाळा, तू सर्वांसाठी खूप करतोस, सर्वांना सुखात ठेवण्यासाठी तू दिवसरात्र मेहनती करतोस, परंतु तुझ्या कष्टाची चीज कोणालाच नाही हे मी ओळखलं आहे आणि तुला तेच मी दाखवण्यासाठी तुझ्यासमोर आलो आहे. हा संदेश तू ऐकून घेतला आहेस, कारण तुझे माझ्यावरती प्रेम आहे आणि माझा विश्वास तू कधीही कमी करणार नाहीस, हाही मला तुझ्यावर दृढ विश्वास आहे. तुला नेहमीच साथ देणार आहे. आता अश्रू पुसून टाक. तुझ्यासोबत अश्रू पुसण्यासाठी माझ्याशिवाय कोणच नाही. आजवर तू अनेक यातना सहन केल्यात, तुला सुखाचं वरदान मी देत आहे. अरे, सूर्याच्या तेजस्वी किरणाप्रमाणे मला तू प्रिय आहेस. शुभ रंग पिवळा आहेस, तसा तू माझ्यासाठी शुभ आहेस. माझा पिवळं वस्त्र, माझा पिवळा आनंद तूच आहेस. बाळा, दोष तुझा नाही की तुला कोणाला मदत केलीस तर ते पुण्याचं काम आहे, जे तू मनापासून स्वीकारलं आहेस आणि पुण्याचं काम तू करतच आहेस. तुझी स्वप्न मोठी असतील तर तुला तेवढ्या अडचणीही मोठ्याच येतील. फक्त तू प्रयत्न करणे सोडू नकोस, येणाऱ्या संकटात हारू नकोस. काय करायचं, कसं करायचं याचं मार्गदर्शन मी तुला देत आहे आणि तू केलेल्या कष्टाचं फळ हे पुढील काळामध्ये तुला मिळणारच आहे. फक्त संयम ठेव, येणाऱ्या दिवसाची वाट पहा. नक्कीच संयम ठेवलेले फळ हे तुम्हाला अतिशय गोड आणि समृद्ध मिळते. लक्षात असू दे, कोणतीही गोष्ट करण्यासाठी स्वतः प्रयत्न करावा लागतो, शिकावं लागतं, त्यामध्ये पडावं लागतं, हात जाळावे लागतात, तरच तुला गोड चवदार जेवण मिळतं. अरे, स्वभाव मनाला पटवणारा असा कोणीही भेटणार नाही. तिथे तुला सौंदर्य किंवा स्वभाव या दोन गोष्टीमध्ये एकाची निवड करावीच लागते.
चांगल्या गोष्टीची सुरुवात ही नेहमी वाईट गोष्टीनेच होत असते, पण कधीही त्यामधून दूर जाऊ नकोस, कारण जे चेहरे तुला अतिशय सुंदर दिसतात ते खरंच आतूनही सुंदर आहेत आणि जे व्यक्ती तुला खूप गोड बोलतात, तुझी खूप काळजी करतात, त्या खरंच व्यक्ती तुझ्यासाठी जीव लावणारे आहेत का खरंच तुझ्यासोबत पोतरा फिरवणारे आहेत हे तुला ओळखायला हवं. एखाद्या व्यक्तीचं बोलणं जरी तुला पोळत असलं, टोचत असलं तरीही त्याच्या बोलण्यामध्ये काहीतरी सत्य दडलेलं असतं. तुझी वेळ बदलणार आहे, फक्त माणसं ओळखायला शिक, माणसं बदलायला शिकू नकोस. तुला समजावणाऱ्या गोष्टी प्रत्येकाला समजतील असं नाही, तुला आलेला अनुभव प्रत्येकाला आलेलाच असेल असंही नाही. मी तुझी काळजी करतो म्हणजे प्रत्येकाची करतोच असं नाही, कारण जे वाईट वागतात, जे इतरांना त्रास देतात त्यांना माझ्याजवळ थोडाही थारा मिळत नाही. तू माझा प्रत्येक शब्द पाळतोस, माझी सेवा करतोस, तुझ्या चेहऱ्यावर आनंद पाहून मीही आनंदी होतो. फक्त तुझा चेहरा पाहून इतरांना दुःख होईल असे वागू नको. आज तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहेस कारण तुला याचं समाधान मिळेल, आनंद मिळेल आणि यातच काय सुख आहे ते तुलाच अनुभवता येईल. जिथे बुद्धी कार्य करण्याचं थांबते तिथं अनुभव परीक्षा घेत असतं आणि तुझं कार्य अखंड करत राहिलास तर स्वामी तुला आशीर्वाद आणि मार्गदर्शन करत राहतात. फक्त त्यांच्याजवळ जाण्यासाठी तू तयार राहा. तुझ्या कठीण मार्गात ते नेहमीच तुझ्यासोबत असतील हे विसरू नकोस. मागे वळून एकदा पहा, तुला आशीर्वाद देताना माझे हात तुझ्याकडेच आहेत हेही तुला दिसून येईल. जाता जाता एवढंच सांगेन की मी परत येईन, पण लक्षात ठेव बाळा, चुकीच्या गोष्टी मिळवण्यासाठी नाही तर तुझ्या जीवनाचं कल्याण करण्यासाठी मी तुझ्या सोबत असेन. फक्त नीतिमत्ता साफ ठेव, काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. फक्त चालत राहा. जर जिंकलास तर तू खरा ठरशील आणि माझ्यासोबत स्वामींचा प्रिय भक्त ठरशील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.